जय शिवराय, रामकृष्ण हरी सर्वांना, श्री स्वामी समर्थ. काय चालू आहे तुमच्या सर्वांचं? आज संडे, काय करताय? गेले का सगळीकडे फिरायला सगळेजण?
गेले नाही, आताच घेऊन गेले.
कोण कोण गेलं, कुठं कुठं?
समर्थ गेला झोपायला, गेला जेवायला आणि बाकीचे गेले घरी.
हा. हा का? आपण नाही गेलो बाबा कुठं, आज आरामच केला आम्ही. रोज काम काम म्हणलं, आज रविवारी कुठं जायचं नाही, घरीच आराम करा. कपडे होते खूप मोठे सारे धुवायला. तुमच्या दाजीचेच कपडे, दोन चार ड्रेस होते बघा, कपडेच कपडे. हे बघा, कपडे पडू राहिले आता खाली. काय करता, कुठं जाता? रविवारचा आरामच करा म्हणलं, जायचं होतं थोडं बाहेर फिरायला, नाही गेलो. नको, बरं आहे घरीच आता. चल झोपायला. रिशू कुठे गेली का?
रडून रडून गेली घरी.
काऊन?
तिला त्या पोरांना.
रविवार म्हणलं तर नुसते भांडणं भांडणं, नाही का?
आम्ही नाही करत ते. हे आर्यन.
रविवारी खूप मस्त वाटतं की सुट्टी राहते, त्याच्यामुळं काही धाक नसतो शाळेचा कशाचा. पण घरचंच काम खूप वेळ जातं, खाणं पिणं, हे कर ते कर. आणि घरात थोडं आवरिलं पण, कपाट आवरलं सगळं, घरातले जाळे वगैरे सगळे काढले, फॅन वगैरे पुसला. शुभम पण करू लागला थोडंफार मला. तुमचे दाजी आज गाडीमध्ये थोडं साफसफाई केली, माल लावला गाडीमध्ये. आणि आज आमोशा आहे तर गाडी पण धुतली त्यांनी, वॉशिंग करून आणली गाडीला. तर काय खूप थकल्या झालं, उठल्यापासून काम चालू आहे, थोडा सुद्धा आराम नाहीये. हे बघा, आता शुभम गेलेला आहे बाहेर. तो म्हणे मी चाललो मित्राकडे खेळायला. म्हणलं ठीक आहे जाय. ते लेकरू करू लागतं काम, पण शिवानी लय कंटाळ येतो आमचा. हे बघ, घरामध्ये देवपूजा वगैरे केलेली असली ना खूप छान वाटतं नाही का? बघा बरं. प्रसन्न वाटतं घरामध्ये. तुमचा कसा गेला रविवार कमेंटमध्ये सांगा. माझा तर मस्तच गेला, व्यवस्थित कामं वगैरे झाले. शाळेमध्ये जायचं म्हणल्यावर 7:30ला घराच्या बाहेर पडावं लागतं. 3-3:30ला घरी येते, त्याच्यानंतर आवरायचं. खूप थकल्यासारखं होतं, एवढं आवरलं जात नाही घरामध्ये, जेवढं होईल तेवढं करते. पण रविवार ते रविवार घरातली साफसफाई करते, कपाटातला थोडा राडा आवरते.
देवपूजा करते व्यवस्थित. अरे सकाळी नुसतं पळपळ राहते, एवढी काही व्यवस्थित देवपूजा वगैरे होत नाही. आज पितांबरीना ते देवाचे भांडे वगैरे घासून घेतले, आवरलं तिथलं, रांगोळी वगैरे काढली मस्त आणि जुने पुराणे कपडे सुद्धा काढून फेकले कपाटामधले. खूप राडा झाला होता. लक्षच म्हणजे हप्ताभर लक्षच दिलं जात नाही ना. सुट्टीच्या दिवशी कसं निवांत आवरित. तुमचे दाजी करताय आराम आता. चला बाय सर्वांना, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ.